Happy Holi.
Happy Holi.
Happy Holi.
Hi hello नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आत्ता आहोत स्वीडनमध्ये आणि स्वीडनमधल्या डेली रुटीन लाईफस्टाईल आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो आज आहे होळी आणि तुम्हा सगळ्यांना होळीच्या खूप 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 शुभेच्छा. तर आज आम्ही आलेलो आहोत, जसं मी तुम्हाला म्हणलं की स्वीडनमध्ये सुद्धा छान प्रकारे Holi celebration असतं. तर आज आम्ही Holi celebration साठी इथे आलेलो आहोत आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकता, इथे माझ्या मागचा जो हॉल दिसतोय ना, सो तिथे आपलं Holi celebration असणार आहे. भरपूर सारे छान छान असे गेम्स असणार आहे, फूड असणार आहे छान छान आणि त्याच्यानंतर कलर्स सुद्धा खेळणार आहोत. तर खूप मजा येणार आहे आणि आम्ही छान मस्त असं रेडी झालेलो आहोत आता होळीसाठी. आणि थोडीशी थंडी आहे पण रोजच्या पेक्षा थोडी कमी आहे, त्यामुळे आज मस्त वाटतंय, वातावरण पण छान आहे. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि सगळा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा.
Holi temperature.
So आत्ताच आमची एक गेम खेळून झाली आणि इतकी इंटरेस्टिंग होती ना गेम. सो त्यांनी ना मोबाईलवर ॲप दिलता आणि त्याच्यावर क्वेश्चन्स होते, सो त्या क्वेश्चन्सचे करेक्ट आन्सर द्यायचे होते. तर
Winners winners.
Winner झालेले आहेत. जावी का जाते तू? वी का?
Keep on dancing, dance also.
Dance, dance, dance.
So let's start again.
So इथे मी आहे ना अं, आज काय म्हणतात संगीत खुर्ची. सो इथे मी संगीत खुर्चीमध्ये हारलेली आहे खरं तर फर्स्ट राऊंड मध्ये,
संगीत खुर्ची.
तुमसे ना हो पाएगा.
कारण आहे ना खुर्च्या कमी आहेत आणि लेडीज जास्त आहे.
Dance dance dance.
आता आहे ना आम्ही खेळणार आहोत तंबोला गेम. सो तुम्हाला माहितीच असेल तंबोला गेम काय आहे, तर ते खेळणार आहोत.
मला नाही माहित, मी पहिल्यांदाच खेळतोय.
नाही माहिती तुम्हाला?
नाही.
नहीं.
मला माहिती आहे. आणि ते खेळणार आहोत आता आम्ही. तर सगळेजण असे बसलेले आहेत इकडे, तुम्ही बघू शकता सगळे बसलेले आहेत. सगळ्यांकडे असं तिकीट आहे, पेन्सिल आहे. तर चला आता गेम खेळूया आणि तुम्हाला सुद्धा दाखवते.
Okay, so this four prize would be there.
काम
Okay, everybody ready? Everybody have pen? Number is six six sixty-six.
आहे का? <laughs>
Next number is two two eight four eighty-four.
अजून एक पण नाही आलं माझं.
The next number is two zero twenty.
Two zero twenty. तुझं किती आले?
Anyone for nine?
माझे दोन झाले.
दोन झालेत.
विक्रांतला एक पण नाही आला नंबर अजून.
किस्मत.
Okay, the next number is six four sixty-four.
इथे माझे बघू शकता एक चार पाच झालेले आहेत.
twenty-six.
विक्रांतचं एकच झालेलं आहे अजून.
ते पण दोन तिकीट असून.
चीटिंग करता है तू.
<laughs> दोन तिकीट असून एकच झालंय. सो आता आमच्या गेम्स तर खेळून झालेल्या आहेत आणि आता किड्ससाठी गेम चालू आहे तिथे. तर तुम्ही बघू शकता सगळे किड्स आहेत. आणि विहिकाला मी सांगते कधीपासून जा जा, तर ती जातच नाहीये. चल ना मग आपण गेम खेळू. खेळायची का तुला? बलून बलून.
So.
Hi.
Hej! Som hela Sveriges apotek.
No, continue.
हम लोग का ऑर्डर बोला था.
तर आता गेम्स वगैरे सगळ्या झाल्या, सगळं अ, कार्यक्रम झालेला आहे. आता लंच टाइम आहे. सो लंच टाइममध्ये इथे पावभाजी दिलेली आहे, गुलाबजाम आहे आणि छान मस्त थंडाई आहे. तर <laughs> ठेव ठेव ठेव, तोडून दे, मी तुला काप- तोडून दे. तर आत्ताच आमचं जेवण वगैरे झालं आणि अ, आता आम्ही इथे परत आलेलो आहोत आणि आता छान मस्त अ, मुलं लहान लहान खेळत आहेत आणि आता Holi अ, होळीचे कलर्स जे असतात ना, ते कलर्स पण खेळायचे आहेत. आणि खरं तर खूप छान ऑर्गनाईज केलेलं आहे, मस्त ऑर्गनायझरशी तर एकदम म्हणजे कमालच केलेली आहे. आणि दरवर्षी इथे Holi celebration होतं. सो फर्स्ट टाइम आम्ही आलेलो आहोत, पण अ, खरंच खूप छान वाटतंय. आणि अ, जमलं तर आपण इथल्या ऑर्गनायझरशी पण गप्पा मारूया ती.
हाँ, ये कर लो पहले.
<laughs> तर आपण जमलं तर ऑर्गनायझेशन ऑर्गनायझर जे आहेत तर त्यांच्याशी पण गप्पा मारूया की अ, कधीपासून त्यांनी हे स्टार्ट केलंय आणि कसा अनुभव आहे, सगळं विचारूया. सो चला बघूया आता आपण. सो आता आपण इथल्या ऑर्गनायझर म्हणजे Holi सेलिब्रेशनचे जे ऑर्गनायझर आहेत त्यांच्याशी बोलणार आहोत. खरं तर इतका सुंदर इव्हेंट आहे ना, म्हणजे इतकं Enjoy करतायत सगळेजण, आम्ही तर अजून एन्जॉय करतोय. तर आपण त्यांच्याशी थोडं बोलूया. तर अ, कधीपासून तुम्ही हे होळीचं सेलिब्रेशन स्टार्ट केलेलं आहे? किती वर्ष झाले?
आ, ये हमने अ, सबसे पहले स्टार्ट किया था गणेश फेस्टिवल से, जो किसी के घर था गणेश, तो हमने सोचा कि हमारे पूरे लिमहैम एरिया को बुलाया जाए और दर्शन हो, ताकि यहाँ पे काफ़ी कम लोग हैं जो ऐसे सेलिब्रेशन होता है और हम इंडिया को बहुत मिस करते हैं, तो हम ये फेस्टिव फेस्टिवल सारे यहाँ लाना चाहते हैं।
हाँ, हाँ. येस.
तो हमने बस स्टार्ट ही किया गणपति से, उसके बाद हमको लगा चलो नवरात्रि भी की जाए, तो नवरात्रि में भी हमें बहुत अच्छा रिस्पॉन्स मिला था और हमारी ticket full every time it is fully book.
हाँ, हाँ. हाँ, हाँ. हम्म.
लोग हमें फ़ोन करके बोलते कि कोई भी कैंसिलेशन हो प्लीज़ बताना,
हाँ, हाँ.
Correct.
But ये ऐसा है कि लिमहैम एरिया में इतने लोग हैं तो कम पड़ता है, अब हमको बड़ा हॉल लेके शिफ्ट करना पड़ेगा।
<laughs> सच में, सच में.
और, और हम साल में ना चार इवेंट करने वाले हैं, जैसे होली फर्स्ट इवेंट ये होली है, अब हमारा गणपति आएगा, फिर उसके बाद नवरात्रि आएगा, फिर हम ट्राई करेंगे दिवाली भी करें।
और हाँ, हाँ. दिवाळी.
जी, ये ग्रुप का नाम है शिव सह्याद्री प्रतिष्ठान।
शिव सह्याद्री, येस, Shiv Sahyadri प्रतिष्ठान आहे आणि एवढं छान ऑर्गनाईज केलेलं आहे ना, म्हणजे हॅट्स ऑफ.
Yes.
एवढं इतक्या लोकांना <laughs> खरं तर अ, एकत्र करून ऑर्गनाईज करणं, तेही इथे स्वीडनमध्ये, युरोपसारख्या देशामध्ये करणं खरंच खूप अवघड आहे आणि त्यांनी ते केलेलं आहे खरंच खूप खूप छान.
Thank you, thank you.
आणि अ, कसा आहे एक्सपिरियन्स लोकांचा खरं तर?
लोग बोलते हैं कि कुछ और नया करो ना, आप ज़्यादा बड़ा हॉल बुक करो क्योंकि हम लोग बहुत ज़्यादा आना चाहते हैं, क्योंकि जैसे जैसे वर्ड ऑफ माउथ में पता चलता है, ग्रुप में ऐड होते जाते हैं लोग, तो बढ़ रहा है।
हां, हां. बहुत.
और स्वीडन ज़्यादा यहाँ पे अभी पॉपुलेशन भी बढ़ रहे हैं हमारे, मतलब ना इंडियंस इतने बढ़ रहे हैं, आप जहाँ देखो इंडियंस ही है।
हम्म. <laughs> इंडियन्स के. हाँ.
तो ये ज़रूरी है कि हमारे हिंदू फेस्टिवल को हम मिल के सेलिब्रेट करें, ना कि अकेले अकेले।
हाँ, हाँ. सेलिब्रेट.
तो हाँ,
सच में, सच में. और ऐसा आम्ही म्हणजे म- आम्हाला तर असं वाटतंय की आम्ही इंडियातच आहे, इथे नाहीच आहे. म्हणजे असं पूर्ण माहोलच असा फुल इंडिया सारखा झालेला आहे, नाही का? आपण इंडिया सेलिब्रेशन करतो, अगदीच असा माहोल झालेला आहे.
अभी हम बाहर जाके हो कलर से भी खेलेंगे, तो ये भी आप नेक्स्ट वीडियो में बता देना।
खेलने वाले. <laughs>
ठीक आहे, Okay, thank you.
Coming soon. Thank you.
अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे दो मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
आता आम्ही इथे बाहेर आलेलो आहोत कलर्स खेळण्यासाठी आणि सगळ्यांना असे वेगवेगळे कलर्स दिलेले आहेत. आम्हाला असं छान ब्ल्यू दिलेला आहे आणि विका पण, कारण बाहेर खूप जास्त थंडी आहे. हो- होळी आम्हाला कलर्स जे आहेत ना, हे थंडीतच खेळावे लागणार आहेत ह्यावेळेस. <laughs> तर थंडी आहे खूप आणि मस्त.
पण तरी बरं आहे त्यापैकी, ऊन पडलंय छान, त्यामुळे छान.
हा, ऊन पडलंय पण थंडी आहेच, थंडी आहेच नाही का? तर चला, जर्किंग घालून होळी आहे आज ह्यावेळेस. <laughs> विका पण फुल पॅक झाली आहे. सो चला, आणि भरपूर सगळे लोक आहेत, खूप लोक आलेली आहेत, तुम्ही बघू शकता इथे. तर चला आता मस्त आपण होळी खेळणार आहोत इथे आणि खूप मजा येणार आहे. <laughs> Happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi माऊ, हॅपी होली.
तिला हातात द्या ना कलर.
धर धर. Happy Holi. जय भीम, जय भीम.
ये ये टर्न नहीं था ना, टर्न नहीं था ना कैमरा?
नहीं नहीं.
चालू है लेकिन चालू.
हो. Happy Holi, happy Holi.
Happy Holi. Beard वालों का अच्छा है यार.
निघून जाईल ते. लाव ना. Happy Holi. Happy Holi. Happy Holi.
रुको रुको, अंदर लेना. रुको रुको रुको, one two three.
Happy Holi.
तर आत्ताच आमचं कलर वगैरे मस्त असं खेळून झालं, तुम्ही बघितलंच असेल. आणि आता आम्ही चाललो आहोत घरी. सगळा कलर थोडासा वॉश केला कारण आता बसने जायचंय त्याच्यामुळे. अ, तर आता आम्ही घरी चाललो आहोत. सो असा होता आजचा आमचं होळीचं सेलिब्रेशन आणि तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, see you,
Bye bye. Bye bye.
like and share.
Bye. Bye bye.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.